आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी येथे चंदनाच्या झाडांची चोरी, परिसरात खळबळ, चोरांना जेरबंद करण्यासाठी पोलिसांपुढे आव्हान. देवळा. विठेवाडी येथील प्रगतिशील शेतकरी धनंजय अशोक बोरसे यांच्या शेतातील चंदनाच्या झाडाचा मुख्य गाभा मध्यरात्रीच्या सुमारास चोरून नेल्याचा प्रकार घडला आहे. चोरट्यांनी विठेवाडी भौर रस्त्यावरील दत्त मंदिराच्या पाठीमागे विठेवाडीमधील शेतकरी धनंजय बोरसे, गट नंबर 605 यांच्या मालकीची शेती असून तेथे त्यांचे वास्तव्य आहे. त्यांच्या घराच्या पाठीमागे पश्चिम बाजूला असलेले चंदनाचे झाड शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी कापून मुख्य गाभा चोरून नेला आहे. सकाळी नेहमीप्रमाणे बोरसे शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना हा प्रकार उघडकीस आला. चंदनाच्या झाडांच्या फांद्या व पाला जागेवर टाकून चंदन तस्करांनी पोबारा केला. या झाडाच्या लगत असलेल्या एक दुसऱ्या झाडाच्या खोडाला छिद्र पाडून मुख्य गाभ्याची तपासणी चंदन तस्करांनी केली असल्याचे निदर्शनास आले आहे. विठेवाडी परिसरात चंदन तस्करांनी पुन्हा एकदा आपले डोके वर काढल्याने भीती व्यक्त केली जात आहे. विठेवाडी परिसरात सतत चंदन चोरी व शेती उपयोगी साहित्य चोरीस जाणे असे प्रकार वारंवार घडत असतात. या चोरांना आळा घालण्यासाठी देवळा पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी धनंजय बोरसे यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.